माय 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 माय, अजून तर कामाला पता नाही बापा. हां, मासुनीच्या अजून कामाला पता नाही आहे. एक काम नाही केलं अजून ना. हां, सकाळी चहा तर मी ना मासाठीच बनवला होता बापा, आणि तिला तर चहाही बनवून नव्हता मागितला मी ना. म्हटलं बाई आता स्वयंपाक पाणी झालं असेल म्हटलं. हिला राग आलेला आहे ना, राग आलेला आहे. पण असा कसा राग बापा, घरातलं कामं तर करायला पाहिजे, स्वयंपाक पाणी तर बनवायला पाहिजे. स्वयंपाकही नाही बनवला अजून ना. हा कुकर मांडेल दिसू राहिला बाई फक्त मला. काय म्हणू बाई इले मी, काय म्हणू, काही ऐकत नाही माया, काही ऐकत नाही. हिचे असे ढंगरे पाहूनच तर तो म्हणते आदित्य म्हणते की दिसायला चांगली नसली चालते म्हणते पोरगी, फक्त गुणानं चांगली असली पाहिजे म्हणते, घर घेऊन चालली पाहिजे म्हणते. हा इले तर बातच राग येते बापा, काहीच स्वयंपाक नाही बनवला अजून, स्वयंपाक कमाले बनवावं लागते माय. मला तर असं वाटते आदित्य म्हणते ना ते बरोबर म्हणते, दिसायला सुंदर नसली तर चालते पोरगी, फक्त स्वभाव चांगला पाहिजे बा पोरीचा, स्वभाव पाहिजे चांगला. पाय ना माय तसंच पडेल आहे पुरं किचनमध्ये, एका कामाला हात नाही लावेल म्हटली ना, एका कामाला हात नाही लावला अजून. माय बाई वा, आली बापा बुडी किचनमध्ये. आता म्हणू दे ना बुडीले, हां म्हणू दे मला की एक काम नाही केलं, स्वयंपाक नाही करू राहिली, काही नाही करू राहिली, मग सांगतो मी इले, मग सांगतो ना. का हो कल्पना, एक काम नाही केलं बाई ना तू ना? हां स्वयंपाक तर करायला पाहिजे होता, सकाळी झाडझूड तर मीनच केली घराची, हां स्वयंपाकही नाही केला का लगे तू ना? सकाळी चहा बी सराईले मीनच करून दिला, तू कामं काऊन नाही करू राहिली, काय झालं तुले? आता काऊन करू मी कामं, काऊन करू या घराचे कामं, सांगा बरं काऊन करू तर? आता माय बाई काऊन करू म्हणजे घरातले कामं, तू या घरची सून आहे, तू या बी घर आहे, तू कर्तव्य आहे. हो फक्त मनासाठीच आहे, मनासाठी आहे माझं घर, घरातले कामं करायसाठी मी या घरातली सून आहे, बस. बाकी या घरात काही झालं ना तर माई राय तर काही घेतल्या नाही जात. हां मला तर काही कोणी मानसन्मान देत नाही. हां मला कोणी मानसन्मान नाही देत तर मी काय करू? हां मी बी माझ्या मनात जेव्हा येईन तेव्हा काम करीन, जेव्हा मनात नाही येईन तेव्हा नाही करीन. आता माय बाई उलटी पुलटी काऊन बोलू राहिली हो माय तू? हां काऊन अशी उलटी पुलटी बोलू राहिली? तुम्हीच विचार करा, मी काऊन उलटी पुलटी बोलू राहिली तर तुम्हीच विचार करा. काय झालं तुले? हां काय झालं? काय होणार मला? काय नाही झालं. काय झालं मला? जसं काही यायला माहीतच नाही काय झालं म्हणून. आता माय बाई इले कायचा तणका आला हो? हां कायचा तणका आला इले एवढा? मला असं वाटते आम्ही पोरगी पाहायला गेलतो ना, इले काही विचारलं नाही, इले काही सोबत घेऊन गेलो नाही, म्हणून इले राग आला वाटते बाई. हं, तेच गोष्ट असं. ऐक ना हो माय, ऐक ना. चल माय बाई, हे काही ऐकू नाही राहिली बाप्पा, मला तसं वाटते स्वयंपाक मलाच करावं लागेल.
आई तू काय करू राहिली किचनमध्ये? सारिका कुठे आहे तर?
बाप्पा तुझी बायको तन तन गेली बाप्पा तिच्या रूममध्ये, तिच्या रूममध्ये गेली तन तन.
काऊन काय झालं तिला? स्वयंपाक नाही बनवला का तिनं अजून? मी तर जेवायला आलो घरी, तिला माहित नाही का मी जेवायला येणार आहे म्हणून? तिने स्वयंपाक नाही बनवला का?
काही नाही बाप्पा, तिनं स्वयंपाक नाही बनवला. हां तन तन गेली बाप्पा तिच्या रूममध्ये, मी नाही बनवत म्हणे स्वयंपाक आणि गिंपाक, मग मनात येईन तेव्हा बनवून म्हणते मी, नाही तर नाही बनवून म्हणते. तू जेवायला आला घरी? अं, थांब आताच त्यासाठी चार पाच पोळ्या टाकतो आणि भाजी बनवतो कायची, थांब.
नाही आई, तू काय स्वयंपाक बनवतं? सारिका असल्यावर तू काय स्वयंपाक बनवशील?
काय माहीत बापा आता बायकोला कायचा तणका आला आणि कायचा नाही तर. हां तर क- स्वयंपाक नाही करत म्हणते ना, का एका कामाला हात लावू राहिली सकाळपासून.
हम्म, तिचा राग गेलाच नाही वाटतं अजून, गेलाच नाही राग.
कायचा राग आला त्या बायकोला एवढा? हं? कायचा राग आला बाप्पा?
काही नाही आई, तू टेन्शन नको घेऊ, मी तिला समजावून सांगतो. तुझ्या रूममध्ये आहे का ते? मी जातो तिला समजावून सांगतो. तू नको बनवू स्वयंपाक, तेच बनवेन, समजावून सांगतो मी तिला.
राहू दे बाप्पा, काही सांगू नको त्या बायकोला समजून, अग्गाऊ आहे तिले, सांगू नको. तिचा राग शांत झाला की आपस कामं करायला लागेल, तोपर्यंत राहू दे बाप्पा, मीच बनवतो स्वयंपाक. फालतूच्या फालतू घरामध्ये काही कलेश पाहिजे नाही बाप्पा, राहू दे.
नाही नाही, तू काय स्वयंपाक बनवतं? हां राग आला असेल तिले, पण स्वयंपाक पाणी तर बनवाच लागेल ना. सर्वांना उपाशी ठेवणार का घरात नाही लोकायले? मी आता समजावून सांगतो तिले, तू नको बनवू स्वयंपाक, तेच बनवेन.
तिची नाही बनवत स्वयंपाक, पाहतो मी बी मी बी पाहतो कशी नाही बनवत स्वयंपाक.
राहू द्या रे बाप्पा. हां, दोघं नवरा बायको काही भांडणं नका करू बाप्पा. राहू द्या राहू द्या, काही भांडणं करायची गरज नाही आहे. मला का स्वयंपाक बनवता नाही येत का? मला येते बनवता स्वयंपाक, बनवतो मी. आतापर्यंत का तिनं बनवला का स्वयंपाक? हां, ते होती काही घर सांभाळायला, मीनच सांभाळलेलं आहे घर. बनवतो मी स्वयंपाक, मला काही भारी नाही आहे. हां, दहा बारा पोळ्या टाकणं, उशीक भाजी बनवणं काही भारी नाही आहे मला, भात बनवतो मी.
नाही नाही, तू काय बनवशील? हां, सांगतो तिला मी समजून, चांगल्यानं सांगतो, थांब.
राहू दे बाप्पा, तिच्या काही भांडणं करू नको, तिचा दिमाग काय खोड, राहू दे, तिच्या नादी नको लागू, करू दे तिच्या मनानं. काही दोघं नवरा बायको भांडणं नका करू बापा. <laughs> मजा आली, मजा आली बाईची. बाई काय म्हणे की म्हणे की माई पोरगी माझ्या शब्दाच्या बाहेर जात नाही म्हणे. हां, मी ना ज्या पोरासंग म्हटलं त्या पोरासंग माई पोरगी लग्न करते म्हणे. हां, मोठी गाई देऊ राहिली ती ना बाई. हां, आपल्या पोरीची लय गाई देऊ राहिली ती. मी ज्या पोरासंग म्हणीन म्हणे त्याच पोरासंग माई पोरगी लग्न करीन म्हणे, गॅरंटी आहे म्हणे म्हणे मा पोरीवर माईवाली. हां, घे ना म्हणा कसा दणका दिला म्हणा आता पोरीनं. पोरगी म्हणते मला लग्नच नाही करायचं, लग्नच नाही करायचं म्हणते. असंच पाहिजे होतं माझ्या सासूला बी असंच पाहिजे होतं. माझी सासू मला बोलत राहते ना, हां चल जाय इकडं हो तिकडं हो, कशी पडेल सारखी बोलते मला. हां, आता कसा दणका भेटला माझ्या सासूले. हां, कशी तिची नात म्हणते की आता मला म्हणते लग्न नाही करायचं म्हणते त्या पोरासंग. असंच पाहिजे आईले. <laughs> बरोबर करू राहिली रोहिणी, बरोबर करू राहिली, मस्त दणका देऊ राहिली आईले. <laughs> माय कोणी ऐकू राहिलं होतं का? ऐकू राहिलं होतं का या घरात नाही? मी ना म्हटलं की त्या पोरासंग लग्न नका करू म्हटलं पोरीचं. हां, चांगले नाही आहेत म्हटलं ते लोक, मला पसंत नाही आहे. पण ऐकू राहिलं तर कोणी कोणी नव्हतं ऐकू राहिलं. माई सासू तर मला हेळच हाळच करू राहिली ती. हां, तू बोल नको, तू असं करू नको, तू तसं करू नको म्हणा. आता म्हणा, आता आता त्या पोरीला काय म्हणशील म्हणा. हां, आपल्या पोरीच्या पोरीले आता. <laughs> मस्त मजा आली. असाच दणका पाहिजे होता त्याला, असाच दणका पाहिजे होता. आता नाही बाई, या मामीले काय काय झालं एवढं खुश व्हायला? एवढी काऊन खुश झाली आहे? हां, काय बडबड करू राहिली खुशीमध्ये? काय झालं बाप्पा? मामी काय झालं, काऊन बडबड करू राहिल्या एवढ्या? काय झालं तुम्हाला? पागल बिगल झाला का काय? दौरा गिवरा पडला काय तुम्हाला? हे आली अवदसा. नाही हो माय बाई, मला काय दौरा गिवरा पडीन माय, काही नाही झालं. नाही तुम्ही बडबड करू राहिला ना, काय झालं? काही नाही झालं, माहीतच पडीन तुला काय झालं आणि काय नाही तर माहीतच पडीन, थांब. आता माय बाई, आता काय झालं? हे मामी कोणाशी बोलू राहिली? आई खरं सांगतो तुले, खरं सांगतो, मला लय मोठा झटका बसला बरं, लय मोठा झटका बसला. मला वाटलंच नव्हतं माई पोरगी अशी निघीन म्हणून, अशी बोलीन म्हणून, असं करीन म्हणून माझ्यासोबत. मला तर भरोसा नाही होता, अजून बी भरोसा नाही उरायला मला. जाऊ दे ना बाई, समजून सांगत आहे ना मोहिनी तिले, समजून सांगत आहे. माय बाई वा, आताला काय झालं आता? आता कोण एवढी रागात नाही राहिली इकडे, काय झालं? टेन्शन नको घेऊ तू, मोहिनी समजून सांगते तिला, चांगल्यानं समजून सांगते. आता माई पोरगी माय नाही ऐकीन, त्या मोहिनीच ऐकीन आहे ना, मोहिनीच ऐकीन. माई मोठी पोरगी किती चांगली आहे. हां, सोनूबाई किती चांगली. मी ना ज्या पोरासंग म्हटलं त्या पोरासोबत मग पोरीनं लग्न केलं रे बा. हां, मा पोरीनं असं नाही म्हटलं आई कसा पोरगा आहे का मला पसंत नाही आहे का असं आहे का तसं आहे. ज्या पोरासंग मी म्हटलं बाई लग्न करायचं आहे त्या पोरासंग मा पोरीनं लग्न केलं हो माय. मला वाटलं नव्हतं माय अशी निघीन म्हणून माई पोरगी. मग तर फुल गॅरंटी होती मा पोरीवर की माई पोरगी माझ्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही, फुल गॅरंटी होती. म्हणून तुला म्हणू मी की विचारून घे पोरीले. आजकालच्या लेकराची गॅरंटी नाही देता येत ना बाई, आजकालच्या लेकराची गॅरंटी नाही देता येत. पहिलेचे लेकरं अलग होते, आताचे लेकरं अलग आहे बाई ना. आता माहिती काय झालं बाप्पा, रोहिणी ताईनं पोराचा रिश्ता ठुकरवला तर नाही बाप्पा, ठुकरवला तर नाही? काय झालं बाई? हां, रोहिणी नाहीच म्हणते का, पोरगं पसंतच नाही म्हणते का? नाही बाई, या मामीला तर काही काम नाही, आगीत तेल टाकायचं काम करते फक्त. किती भरोसा होता मला मा पोरीवर, लय भरोसा होता मा पोरीनं, पुरा मा भरोसा तोडला, भरोसा तोडला मा पोरीनं मायावाला. टेन्शन नको घेऊ तू, सर्व काही ठीक होऊन जाईल, स तिलाही समजेन, टेन्शन नको घेऊ. काय टेन्शन नको घेऊ म्हणता आई? हां, एवढं टेन्शनची गोष्ट आहे तरी म्हणते टेन्शन नको घेऊ. एवढ्या चांगल्या रिश्त्याले पोरगी नाही म्हणून राहिली, माई नाही म्हणून राहिली. किती चांगला पोरगा आहे, हां, किती चांगला पोरगा आहे, ढुंढल्यानं असा भेटीन नाही तिले.
बाई मला काय वाटते, अं, मोहिनीला कोणता दुसराच पोरगा पसंत असन. हां, मला असं वाटते कुठेतरी चक्कर चालू असन तिचं, म्हणून ते नाही म्हणून राहिली. मला तसं वाटू राहिलं बा. काही बोलू राहिले का मम्मी तुम्ही? हां, भलकुकडेच बोलू राहिले का जे तोंडात नाही आलं ते? तुम्हाला वाटते का रोहिणी ताई तशी आहे म्हणून? हां, काही बोलता का लगे? बोलू नको तिले तू. मला असं वाटत आहे आता, मला असं वाटत आहे. कंकुले कुकडी भादरू आली का तू? हां, कुकडी भादरू आली का? शिल्लक नको भादरू तू, जास्त शिल्लक नको भादरू. काही बोलतं का मा नातीबद्दल? काही बोलतं का? हां, पहिलेच तर ते वच्छलाला राग आलेला आहे आणि का तिचे कानं भरतं का तू? कानं भरतं का तिचे? हां, आला तो या टाईम जवळ आला. तू बॅग भरा लागते आता, बॅग भरा लागते तू. चल भर तुझी बॅग आणि चल हो घरी, चल जाय घरी. नाही बाई बा, आता तर चांगलीच रागात आहे बाप्पा, चांगलीच रागात आहे. मलाच बोलू राहिली लगे. हां, पुरा राग मावर काढते का काय? मला पाठवते का काय घरी? भाग कंकुले इथून भाग. चल बॅग भर तुई आणि हो घरी, हो घरी लवकर. नाही नाही, आता मी तर मजाक करत होती, अशीच बोलू राहिली होती, अशीच बोलू राहिली होती मी. नाही नाही बाप्पा, आपली रोहिणी लय चांगली आहे बाप्पा, लय चांगली आहे. हां, ते ते तर शब्दाच्या बाहेर जात नाही. हां, बाईच्या शब्दाच्या बाहेर जात नाही. तिला काहीतरी गलतफहमी झाली असेल. सांगत आहे ना. हां, मोहिनी समजून सांगत आहे ना रोहिणीला. ऐकून घेईन रोहिणी, ऐकून घेईन. लय चांगली पोरगी आहे रोहिणी, लय चांगली पोरगी आहे, माहीत आहे ना मला, लय चांगली आहे. बाप्पा मामीचं तर काही खरं नाही. हां, बातच पलटते मामी, बातच पलटते. त्या तुम्ही टेन्शन नका घेऊ, मोहिनी समजून सांगत आहे ना. हां, रोहिणीले ऐकून घेईन ते, ऐकून घेईन. तुम्ही टेन्शन नका घेऊ. काय टेन्शन घेऊ नका म्हणतो माय, काय टेन्शन घेऊ नका म्हणता. माय लेकरं तर माय आहेच नाही बापा, पोरही काही कामाचे नाही. आणि असं वाटलं होतं बापा मग पोरी चांगल्या आहे, थोडं माय ऐकतात, माय पोरीही तशाच निघाल्या. काही कामाचं नाही रे बापा, काही कामाची नाही, माझी जिंदगीच काही कामाची नाही आहे. आता असं नका बोलून तुम्ही, असं नका बोलू. हां, रोहिणी ताई लय समजदार आहे, लय समजदार आहे. हां, समजून जाईन ते, समजून जाईन. अं, मोहिनी समजून सांगेन ना तर समजून जाईन रोहिणी ताई. तुम्ही टेन्शन नका घेऊ, बिलकुल बिलकुल टेन्शन नका घेऊ. आजपर्यंत त्या घरात कोणा ऐकलं माया, कोणा ऐकलं ना, पोराईनं ऐकलं ना सुनाईनं ऐकलं, आता पोरी बी अशा करू राहिल्या. हां, करावं तर काय करावं मी ना, काय करावं? हा पाय, तुला जर अशा शिल्लक इकडल्या तिकडल्या गोष्टी करायच्या असन, हा चुगल्या चपाट्या करायचं असेल तर इथं थांबू नको. हां, आपली बॅग भर आणि घरी निघ आपल्यावाल्या. हां, थांबायचं नाही इथं, बिलकुल बिलकुल थांबायचं नाही. बापा आता लय रागात आहे, पहिले पुरते इथून. पहिलेच आपण आपल्या टेन्शनमध्ये राहा आणि हिची काय गोष्ट लावते हे म्हणत नाही. चला तू बिलकुल टेन्शन नको घेऊ, बिलकुल नको घेऊ, सर्व काही ठीक होऊन जाईल, टेन्शन नको घेऊ तू. काय टेन्शन नको घेऊ म्हणता आई. हां, तिकडे सांगेल आहे पोरावाल्याले की आम्हाला पोरगा पसंत आहे, सर्व पसंत आहे. आणि आता त्याला जर म्हणू की पोरीला पोरगा पसंत नाही तर ते लोक काय म्हणतील, काय म्हणतील ते लोक म्हणतील पोरीला पोरगा पसंत नव्हता तर आम्हाला काय सांगितलं तुम्ही नक्की सर्वाईला पोरगा पसंत आहे म्हणून? हां, ते लोक म्हणतील नाही का तोंडावर नाही पडू का आम्ही? हां, तोंडावर नाही पडू का? होईल ना सर्व ठीक होईल, टेन्शन नको घेऊ फक्त. हो त्या टेन्शन नका घेऊ ना तुम्ही, मोहिनी सर्व सांभाळून घेते, बिलकुल टेन्शन नका घेऊ. काय माहीत पप्पा आता काय सांभाळते आणि काय नाही तर. वहिनी या घरात कोणी मा भावना नाही समजत, कोणी मा भावना नाही समजू राहिल्या या घरामध्ये, पण तुम्ही तर समजता ना वहिनी मा भावना. हां, मा मनात काय आहे, मी काही गलत करत आहे का वहिनी? काही गलत करत आहे का? तुम्हाला तर समजत आहे ना वहिनी? काही गलत केलं का मी ना? गलत केलं का
वहिनी गलत करत आहे तुम्ही, गलत करत आहे.
काय वहिनी, काय गलत करत आहे मी? हे गलत नाही आहे का मग प्रेम कोणासोबत करणं आणि लग्न कोणासोबत करणं? मला माहीत आहे ना मी कोणासोबत प्रेम करतो, मी अक्षयसोबत प्रेम करतो, तर मी अं, त्या पोरासंग कशी काय लग्न करू शकतो, कशी लग्न करू शकतो? खरं सांगा तुम्ही.
आता कसं सांगू मी रोहिणी ताईले, कसं सांगू मला तर काही समजून नाही राहिलं.
हां, कोणा शब्दानं सांगू आता, कसं सांगू मी रोहिणीताईले? माहीत हिंमत नाही होऊ राहिली सांगायची. हां, तोंडातून शब्द नाही फुटू राहिला, पण सांगा तर लागेनच मला. हां, मनावर गोटा ठेवून सांगा लागेल.
बोला ना वहिनी, तुम्ही काही तर बोला. हां, मी काही गलत करू राहिली का? सांगा मला, गलत करू राहिली का?
रोहिणीताई, काय गलत आहे काय सही आहे हे तर मी तुम्हाला काही सांगू नाही शकत. हां, ते तुमचं डिसिजन आहे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे मला.
काय गोष्ट सांगायची आहे वहिनी, सांगा ना.
रोहिणी, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे मला, खूप अर्जंट गोष्ट सांगायची आहे. पण मी ना तुम्हाला गोष्ट सांगल्यावर आहे ना तुम्ही तुटसान नका, हिंमत काम घेसा ना.
म्हणजे वहिनी असं काय सांगायचं आहे तुम्हाला मला? काय सांगायचं आहे सांगा ना.
कसं सांगू रोहिणी तुम्हाला? हां, माझ्या तोंडातून तर शब्द नाही फुटू राहिला, कसं सांगू काही समजून नाही राहिलं मला. फक्त मी तुम्हाला सांगितल्यावर आहे ना हिंमतनं काम घेसान, बस हिंमतनं काम घेसान.
वहिनी अशी कोणती गोष्ट आहे? हां सांगा ना, सांगा लवकर सांगा.
रोहिणी, आज मी आहे ना अक्षयला भेटायला गेली होती.
काय तुम्ही अक्षयला भेटायला गेला होता? तुम्ही ना सांगितलं तर नाही मला, सांगितलं नाही कधी गेलत्या काय गेलत्या भेटायला?
बस आता अक्षयलाच भेटून येऊ राहिली मी. मी म्हटलं होतं तुमची गोष्ट नव्हती झाली ना अक्षयसोबत, हां तो तुमच्यावर प्रेम करते का नाही करत, तुमची गोष्ट नव्हती झाली ना, म्हणून मी म्हटलं मीच त्याच्यासंग बोलतो. तर मी ना आनंदीपासून त्याचा नंबर घेतला, त्याला फोन केला आणि त्याला भेटायला बोलवलं.
काय म्हणे तर मग वहिनी, तुम्ही बोलल्या का त्याच्यासोबत? सांगितलं का त्याला? काय म्हणे तो? तो बी हो म्हणे ना, तो बी माझ्यासोबत प्रेम करते ना, माहीत आहे मला तो बी माझ्यासोबत प्रेम करते म्हणून.
आता कसं सांगू या रोहिणीताईले, किती मोठा गलतफहमीत आहे रोहिणीताई, किती मोठा गलतफहमीत आहे.
सांगा ना वहिनी, सांगा ना. तो बी माझ्यासोबत प्रेम करते ना? जेवढं प्रेम मी त्याच्यावर करतो तेवढंच तो बी माझ्यावर प्रेम करते ना? खरं सांगा तर वहिनी, हां त्यानं हो म्हटलं ना?
रोहिणी, मी ना जेव्हा अक्षयला विचारलं ना की रोहिणीताई तुमच्यावर प्रेम करते, तुम्ही बी रोहिणीताईवर प्रेम करता का, त्यांना काय म्हटलं माहीत आहे का मला?
काय म्हटलं? सांगा वहिनी, सांगा ना लवकर, काय म्हटलं त्यांना सांगा ना.
त्यानं मला म्हटलं की मी रोहिणीवर प्रेम नाही करत म्हणे, मी रोहिणीला म्हणे माझ्या बहिणीसारखं पाहतो म्हणे, ते माझ्या मित्राची बहीण आहे म्हणे, तर माई बी बहीण आहे म्हणे, माझ्या मित्राची बहीण आणि माई बहीण वाटल्या नाही गेली म्हणे, मी ते तिला म्हणे माझ्या बहिणीसारखं पाहतो म्हणे, मी तिच्यावर प्रेम नाही करत म्हणे, मी एका दुसऱ्या पोरीवर प्रेम करतो म्हणे, त्याचं दुसऱ्या पोरीवर प्रेम आहे, तुमच्यावर प्रेम नाही आहे. रोहिणी, या गलतफहमीत तुम्ही नका राहू की अक्षय तुमच्यावर प्रेम करते म्हणून. अक्षय तुमच्यावर नाही, दुसऱ्या कोणावर प्रेम करते, तुमच्यावर प्रेम नाही करत तो. तो तुम्हाला फक्त एक चांगली मैत्रीण, एक बहीण असंच समजते.
काय बोलू राहिला वहिनी तुम्ही? काय बोलू राहिला? मजाक करू राहिला ना तुम्ही माझ्यासोबत? मजाक करू राहिला ना? खरं सांगा, मजाक करू राहिला ना? जर मजाक करत असेल तर मला अशी मजाक बिलकुल पसंत नाही बरं वहिनी, बिलकुल पसंत नाही आहे. मजाक करू राहिला ना तुम्ही माझ्यासोबत? हां अशी मजाक नका करू प्लीज वहिनी, माझ्यासोबत अशी मजाक नका करू.
नाही नाही रोहिणी, मी मजाक नाही करत आहे, मजाक नाही करत आहे. अशा गोष्टीवर मी कशाला मजाक करू, जेव्हा मला माहीत आहे की तुम्ही अक्षयसाठी एवढ्या सिरियस आहे म्हणून मी कशाला मजाक करीन? मी मजाक नाही करत आहे, मी खरं सांगत आहे रोहिणी, खरं सांगत आहे. अक्षय तुमच्यावर प्रेम नाही करत आणि तुम्ही बी त्याचं स्वप्न सोडून द्या, त्याच्यातनी तुम्हाला दुःखच भेटणार आहे, दुःखच भेटणार. रोहिणी, जो रिश्ता तुमच्यासाठी आलेला आहे ना त्या रिश्त्याला तुम्ही हो म्हणून द्या प्लीज. मी तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट करतो, तुम्ही हो म्हणून द्या. तो पोरगा तुम्हाला खरोखर पसंत करते, त्या पोरानं तुम्हाला पसंत केलेला आहे, खूप चांगला पोरगा आहे, त्याला तुम्ही हो म्हणून द्या. रिश्ता नका ठुकरावू तुम्ही, त्या पोराचा रिश्ता नका ठुकरावू. अक्षय तुमच्यावर प्रेम नाही करत, तो दुसऱ्या कोणावर प्रेम करते.
खोटं बोलत आहे तुम्ही, तुम्ही नक्की खोटं बोलत आहे वहिनी. हां, त्या पोराला मी हो म्हटलं पाहिजे म्हणून तुम्ही खोट्या बोलू राहिल्या.
नाही रोहिणी, मी खोटी नाही बोलत आहे. तुमच्या संग खोटं बोलून मला काय भेटणार, काय भेटणार मला? हां, मी खोटी नाही बोलत आहे, खरं मी खोटी नाही बोलत आहे.
पण वहिनी असं कसं असू शक होऊ शकते? असं नाही होऊ शकत. अक्षय अक्षय मावर प्रेम नाही करत, दुसऱ्या कोणावर प्रेम करते, असं नाही होऊ शकत वहिनी, नाही होऊ शकत.
रोहिणी, पण हे खरं आहे रोहिणी, खरं आहे हे.
नाही नाही नाही, मी नाही यकीन करत, मी नाही यकीन करत वहिनी या गोष्टीवर. हे खरं नाही असू शकत, हे नाही असू शकत, खरं नाही खरं असू शकत. मी अक्षयावर प्रेम करतो, तो मावर प्रेम नाही करून दुसऱ्या कोणावर प्रेम करते. नाही नाही, हे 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 खरं नाही आहे वहिनी, खरं नाही आहे. प्लीज सांगा ना वहिनी, तुम्ही खोट्या बोलत आहे ना? तुम्ही मजाक करत आहे ना माझ्यासोबत, मजाक करत आहे ना?
नाही नाही रोहिणी, मी मजाक नाही करत आहे, मी खरं मध्ये सांगत आहे तुम्हाला. अक्षय तुमच्यावर प्रेम नाही करत. हां, हे हकीकत आहे, हकीकत आहे हे. तो तुम्हाला एक मैत्रीण, एक चांगली बहीण असंच समजते. तो तुमच्यावर प्रेम नाही करत, त्याचं स्वप्न पाहू नका तुम्ही. हां, तुम्हाला या रिश्त्यामध्ये फक्त दुःखच भेटणार, बाकी काही नाही. तो दुसऱ्यावर प्रेम करते. मला अक्षयनं स्वतः सांगितलं, स्वतः सांगितलं मला अक्षयनं. रोहिणी, मावर भरोसा ठेवा तुम्ही, भरोसा ठेवा. तुमचा भरोसा आहे ना मावर? मावर भरोसा आहे का नाही आहे ते सांगा.
नाही वहिनी, तुमच्यावर तर भरोसा आहे माया, भरोसा आहे.
म्हणून म्हणतो मी की तुम्ही अक्षयले भुलून जा रोहिणी, भुलून जा अक्षयले, प्लीज भुलून जा.
वहिनी तुम्हाला माहीत आहे ना मी ना किती खरं प्रेम केलं अक्षयसोबत, तुम्हाला माहीत आहे ना? हां, मी कशी बोलू अक्षयले? अक्षयले भुलणं माझ्यासाठी मुमकिन नाही आहे, मुमकिन नाही आहे माझ्यासाठी अक्षयले भुलणं <laughs> बिलकुल मुमकिन नाही आहे.
मला माहीत आहे रोहिणी, माहीत आहे मला. हो, हे खूप मुश्किल आहे, खूप मुश्किल आहे, पण तुम्हाला असं करावंच लागेल, करावंच लागेल तुम्हाला, अक्षयले भुलावंच लागेल.
पण वहिनी मी क वहिनी मला काही समजत नाही आहे, मी काय करू वहिनी, मला काही समजत नाही आहे, खरं सांगत आहे, मला काहीच समजत नाही आहे.
रोहिणी होशमध्ये या, होशमध्ये या तुम्ही. तुम्हाला मी पहिलेच सांगितलं होतं ना, मी जे तुम्हाला सांगत आहे ते हिंमत घेऊन तुम्ही ऐकसान म्हणून. हां, हिंमत काम घेसान. हां, हिंमत नका हारू तुम्ही, बिलकुल हिंमत नका हारू.
पण वहिनी वहिनी
मला माहीत आहे रोहिणी, माहीत आहे मला. पहिलं प्रेम हमेशा दुःखच देत असते, हां, दुःखच देत असते. सिच्युएशनमधून मी पण गेलेली आहे, पण मी पा मी ना कशी हिंमत ठेवली, हां, कशी हिंमत ठेवली. आखरी मला माझ्या खरं प्रेम भेटलंच ना. हां हां, प्रेमचीच्या रूपामध्ये मला माझ्या खरं प्रेम भेटलंच ना. तुम्हाला पण तुमचं खरं प्रेम भेटेल. हां, पण अशी हिंमत नका हारू, खरं प्रेम भेटेल तुम्हाला.
पण वहिनी मी ना मी ना अक्षयवर खरं प्रेम केलं होतं वहिनी, पण माझ्यासोबत असं काऊन झालं?
होईल, सर्व काही ठीक होईल. हां, थोडा टाईम द्या. हां, वेळ जी असते ना, वेळ सर्व घाव भरून देत असते. हां, तुमचा हा बी घाव भरून जाईल. हां, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हां, तुम्ही फक्त त्याला भुलाचा प्रयत्न करा बस, बाकी काही म्हणू नाही शकत मी. आम्ही आहो ना तुमच्यासोबत. हां, मी आहो, तुमचे भाऊ आहे, तुमची आई आहे, तुमचे बाबा आहे. हां, इतके सारे तर लोक आहे ना तुमच्यासोबत. हां, त्याच्यासाठी तुम्ही खुश नाही राहू शकत का? त्याच्यासाठी तुम्ही हो नाही म्हणू शकत का त्या पोराले? हां, आम्ही लोक आहो ना, तो अक्षयच आहे का? हां, आमच्यावर तुम्ही प्रेम नाही करत का? अक्षयावरच प्रेम करता का तुम्ही?
वहिनी अक्षयला मी खूप प्रेम करतो, खूप प्रेम करतो.
आम्ही लोक आम्ही लोक घरातले एवढं तुमच्यावर प्रेम करतो, आमच्यावर प्रेम नाही केलं तुम्ही ना कधी? आमच्यावर प्रेम नाही केलं? हर सिच्युएशनमध्ये मी तुमच्यासोबत आहो, मी तुमच्या पाठीशी आहो, तुम्ही हिंमत नका हारू. हां, आपली नवीन जिंदगी चालू करा. हां, तुमच्यासमोर पूर्ण तुमची जिंदगी पडलेली आहे. तुम्ही नवीन जिंदगी चालू करा, भुलून जा त्या अक्षयले, भुलून जा.